नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील जत तालुक्यात गावभेट आभार दौरा घेण्यात आला. यावेळी अचकनाळी, बनाळी, अंतराळ, औंढी, लोहगाव, शिंगनाळी, मोकाशवाडी, बागलवाडी, शेगाव, कोसारी, काशलिंगवाडी, वाळीखिंडी, नवाळवाडी, बेवनूर, गुळवंची, प्रतापूर जत तालुक्याचे आमदार विक्रमदादा सावंत, सभापती नानासाहेब शिंदे, अप्पाराया बिराजदार, नाथा पाटील, अवधूत भोसले यांच्या साक्षीने गावभेट आभार दौरा घेण्यात आला. यावेळी कोसारेचे माजी उपसरपंच बाळासाहेब पवार, ग्रामपंचायत सदस्य खासदार विशालदादा पाटील यांचा सत्कार केला.
कोसारीच्या वतीने यांचं शानदार स्वागत आहे. त्या टाळ्या.
आमदार विक्रम सावंत यांचा सत्कार तानाजी चव्हाण सर यांनी केला.
टाळ्या वाजवा, धन्यवाद.
आमदार विक्रमदादा सावंत काय म्हणतात आपण पाहूया.
प्रमुख मंडळी, कोसारी गावचे आपण सर्व मतदार बंधू भगिनींनो, लोकसभेची निवडणूक झाली. निवडणूक झाल्यानंतर काही या तालुक्यातल्या लोकांना अडचणीत निर्माण झाल्या दादा की परत विक्रमदादा प्रचाराला येते नाही येते, या ह्याच्यातनं जरा थोडंफार या तालुक्यातनं आम्हाला तुम्हाला मतदान कमी पडलं, पण मतदान जरी कमी पडलं तरी ही तालुक्यातली जनता वसंतदादांपासून, प्रकाश बापूंपासून, मदन भाऊंच्या पासून, प्रतीकदादांच्या पासून आज तुमच्यावर, म्हणजे पिढ्यानपिढ्या या तालुक्यानं तुमच्यावर प्रेम केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं ही पुढच्याही काळात या ठिकाणी ही जनता करेल. त्याचबरोबर आज ज्या पद्धतीनं एकीकडं खासदार साहेब आपल्या विचाराचे झाले आणि येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आपल्या विचाराचा आणि काँग्रेसच्या विचाराचा आमदार असणं गरजेचं आहे. आणि म्हणून या आभार दौऱ्याच्या निमित्तानं आपल्याला मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो आणि येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एकीकडं विशालदादा खासदार, एकीकडं आमदार हा काँग्रेस पक्षाचा झाला पाहिजे, एवढीच या निमित्तानं मी आपल्या या आभार दौऱ्याच्या निमित्तानं विनंती करेन. आणि प्रथम आणखीन एकदा तुमच्या सगळ्यांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देऊन थांबतो.
खासदार विशालदादा पाटील काय म्हणतात ते आपण पाहूया.
जत तालुक्यातील बनाळी आणि शेगाव जिल्हा परिषद गटातल्या गावांमध्ये आभार दौरा आज सकाळपासून आम्ही सुरू केला. त्यामुळे प्रथम तुम्हाला सगळ्यांना मी माझ्या कुटुंबियांच्या, माझ्या पक्षाच्या वतीनं मी तुमच्या सगळ्यांचे खूप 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 आभार मानतो. अत्यंत अडचणीच्या काळात आम्हाला, आमच्या कुटुंबियाला आपल्या अस्तित्वाच्या लढाईत तुमची साथ मिळाली. ही साथ खूप मोलाची होती. आज वसंतदादांचं नाव, काँग्रेस पक्षाचा विचार हा जिल्ह्यातनं संपवण्याचा काही लोकांचा डाव होता. तो हाणून पाडण्यासाठी आमची ही उमेदवारी होती आणि हा डाव हाणून पाडण्यात तुम्ही सर्वांनी पुढाकार घेतला म्हणून हे शक्य झालं. हे नाकारून चालणार नाही. म्हणून पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. हा दौरा आभाराचा आहे, मी फक्त आभार मानणार आहे. भाषण करायला खूप काय अजून आपल्याला शिल्लक आहे आणि ते कामं तुमची होतील त्यावेळी मी निश्चित तुमचा सत्कार पुन्हा एकदा स्वीकारला येईनच. 5 वर्ष आपल्याला काँग्रेस पक्षाचे आमदार लाभले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी विक्रमदादांच्या स्वरूपात त्यांनी आणला. दुर्दैवानं या 5 वर्षाच्या काळात खासदार मात्र भाजप पक्षाचे असल्यामुळे विक्रमदादांना जी पाहिजे ती साथ ही दिल्लीतनं मिळाली नाही आणि ती साथ न मिळाल्यामुळे विक्रमदादा बिचारे एकटेच पळत होते. आता संधी आलेली आहे लोकसभेला खासदार तुम्हाला तुमच्या विचाराचा मिळाल्यामुळे विक्रमदादाला येणाऱ्या निवडणुकीत ह्या परिसरातील मला वाटते 2000चं मताधिक्य ह्या जिल्हा परिषद गटात आपल्याला जवळजवळ मिळाले. ह्याच्याहून अधिक जवळजवळ 4 ते 5 हजार मताचं मताधिक्य तुम्ही सगळ्यांनी विक्रमदादांना द्यावं. ही दोघांची आमची जी जोड आहे, आम्ही जे भाऊ आहे, हे आम्ही विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली एकत्रपणे जे काम करतो, ही आमची जोड निश्चितच तुम्हाला तुमच्या परिसराच्या विकासासाठी जे काय निधी लागेल ते उपलब्ध करून देईल. जास्तीत जास्त काम घडवून आणेल, कारण आमची तुमच्याशी बांधिलकी आहे, ऋणानुबंध आहे, वर्षानुवर्षाची ऋणानुबंध आहे. तुम्ही आमच्यावर कित्येक प्रेम केले आणि आम्ही सुद्धा मध्ये पराभूत झालो म्हणून आम्ही काय तुमचा संपर्क सोडला नाही, आम्ही कामं सोडले, तुमच्या कामात राहिले. आज दिल्लीत आवाज उठवायची परिस्थिती गेल्या 10 वर्षात दिसत नव्हती. आज गेल्या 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 10 वर्षात खासदार फक्त एकदा लोकसभेत बोललेले, मी एका अधिवेशनात 11 वेळा बोललो. हा तुमचा आवाज म्हणून बोललो. अहो, जत तालुक्याचं नाव सुद्धा त्या लोकसभेत गेल्या 10 वर्षात निघालं नाही.
त्यामुळे आता विक्रम दादांच्या माध्यमातून जसं तुम्हाला चांगले आमदार लाभले होते, तसंच तुम्हाला आता चांगले खासदार लाभले आहेत. ही जोड आता ही 6 महिन्यासाठी तुम्हाला दिसेल. जेवढी कामं तुम्हाला या 6 महिन्यात दिसतील, हेच पुढच्या 4.5-5 वर्षाच्या काळात तुम्हाला कामं हवे असल्यास आपल्या दादांच्या मागे ताकदीने उभं राहायला लागणार. आज पाण्याच्या दृष्टीनं तुम्हा लोकांना ज्या काही किरकोळ अडचणी अजूनही पाण्याच्या मोठ्या राहिलेल्या आहेत, त्या अडचणी सुद्धा आम्ही मार्गी लावू, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. तुमच्या गावची जी जी कामं असतील ते आम्हाला कळवा. खासदार म्हणून तुम्हाला 10 वर्षात मला वाटते चुकूनच खासदार फंड बघायला मिळाला असेल. आता वर्षात दर वर्षाला एक निधी खासदार म्हणून मी तुम्हाला वाटेल ते करायला लागलं ते खेचून आणून देईल, एवढं तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार. चला, येऊ का?